झाला त्याच्यावर तुमची भूमिका?
पहा, मान्य आदित्य साहेब कालपासून दौऱ्याला आलेले आहेत.
Hello, Ambadas Danve बोलतात. लिंक टाकली Ambadas Danve Rada.
हा दौरा संघटनात्मक दौरा आहे आणि संघटनात्मक दौरा असताना आंदोलनं करायचा सगळ्यांना अधिकार आहे. पण माझं मत असं आहे की कोणाच्या घरासमोर किंवा कोणाच्या हॉटेलसमोर आंदोलन करायचा अधिकार कोणालाही नाही. या sambhajinagar आत आंदोलनाच्या काही जागा ठरलेल्या असतात आणि या आंदोलनाच्या ठिकाणी त्यांनी आंदोलन करायला पाहिजे होतं. काय विषय त्यांचे त्याला व्यक्तिगत पद्धतीनं आम्ही आंदोलन केलं काल नरेंद्र मोदी, परंतु आम्ही मोदींचा आपणच प्रश्न विचारला तर आम्ही सांगितलं की पंतप्रधानांच्या सुरक्षिततेची आम्हालाही काळजी, आमची जबाबदारी आहे. पूर्णपणे पंतप्रधानांचा आदर ठेवून आम्ही आंदोलन केलं, अनादर करून नाही केलेलं. आणि भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीनं आंदोलन करत होती, एक व्यक्तिगत हेतून करत होती, शिवसैनिकांना राग आला, शिवसैनिक घुसले, शिवसैनिकाला जे करायचं त्यांनी केलं. पोलिसांनी भाजपची बाजू घेतली, पण हरकत नाही, पोलीस भाजप सगळे एकत्र येऊन जरी आमच्यावर आले तरी शिवसैनिक पुरून उरू शकतात आणि ते पुरून उरलेले, एवढीच भूमिका आहे.
ही क्रिया प्रतिक्रिया असू शकते, काल तुम्ही केला, आज त्यांनी.
मला नाही वाटत अशी जर असेल तर मला वाटतं तो फार त्यांचा मनाचा कोतेपणा आहे. आमचं आंदोलन देशातल्या महिलांच्या सुरक्षिततेच्या विषयी, कोणत्याही व्यक्तीविषयी नाही. पुन्हा एकदा सांगतो, आमचं काही नरेंद्र मोदींच्या विरोधात आंदोलन नव्हतं, स्पष्टपणे सांगतो. आमचं आंदोलन देशातल्या क्रिया प्रतिक्रिया याच्यावर पंतप्रधानांनी भूमिका घेतली पाहिजे अशा पद्धतीनं. आम्ही काय त्यांचा निषेध केला नाही, आम्ही एक शब्दाने घोषणा दिली नाही, आम्ही आमच्या पक्षाचा झेंडा आणला नाही, आम्ही काळे कपडे घातले, काळी पट्टी तोंडावर बांधली आणि हातात फलक घेतलं, एवढंच आम्ही केलं. कुठे चुकूनही एकही शब्द आमच्या कार्यकर्त्यांनी काढलेला नाही.
बदलापूर
पण सेनेच्याच पदाधिकाऱ्यांना मारहाण करण्यात आली.
प्रकरणावर महाविकास आघाडी आक्रमकपणे या ठिकाणी सगळ्या गोष्टी करते. महाविकास आघाडीच्या नेत्यांचे जुने प्रकरण आता उकरून काढतात. दिशा सालियन हा फार जुना प्रकार आहे. जितेंद्र आव्हाडांबद्दल ट्विट केलं जातं, आता टार्गेट केलं जातं वैयक्तिक जुन्या प्रकरणावर.
वाटतं संजय राठोडचं पण प्रकरण आहेच आहे ना, राहुल शेवाळ्यांचं प्रकरण आहेच आहे ना, किरीट सोमय्याचे एवढे मोठे व्हिडिओ समोर आलेच आहे ना, त्याचं काय? पण तो काही ज्या गोष्टी झालेल्या आहेत त्याची आणि याची बरोबरी केली तर मला असं वाटतं आपण माता भगिनीचा अपमान करतोय. आम्ही हे प्रकरण असं सांगणार नाही. उलट जी व्यक्ती संजय राठोड यांचं काल तर असे प्रकरण होत असतात, याची लाज शरम नाही वाटत भाजपला? असे प्रकरण होत असतात, अशा प्रकारची भूमिका मांडणं.
याचं समर्थन करता निलाजरेपणे. ठीक आहे, आमच्या कोणाचं काय असेल तर त्याची चौकशी करायला सांगितलेली ना, कुठं काय निघालेलं आहे? तुमच्या तर सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, तुम्हीच चौकशा दडपण्याचा प्रयत्न करताय. मला असं वाटतं या प्रकरणाची आणि त्या प्रकरणाची बरोबरी करू नये. हा अन्याय झाला आहे, हा अत्याचार झालेला आहे, याला पोलीस जबाबदार आहे, याला राज्य सरकार जबाबदार आहे.
शिवसेनेच्या स्टाईलनं तुम्ही भिडले, पण पोलिसांनी तुम्हाला कार्यकर्त्याला, शिवसैनिकाला बऱ्याच चोपून काढलेलं आहे, चोपून काढले त्यांच्या स्टाईलनं, पोलिसाच्या स्टाईल.
त्यांच्या स्टाईलनं लाठीचार्ज.
अरे हे सगळे हातपाय आमच्या पोलिसांच्या याने फ्रॅक्चर झाले 50% त्यांनी काय फरक पडतो?
तर त्याच्याबद्दल काय तुमचं म्हणणं आहे?
काही नाही, पोलिसांची काठी आमचं मनोबल वाढवत असते. पोलिसांच्या काठीनं आम्ही घाबरत नाही.
पण पोलिसांच्या भूमिकेबद्दल मत काय तुमचं?
हे पाहता मी भूमिका व्यक्त केली. पोलीस पक्षपातीपणे वागतात, ज्याची सत्ता त्याच्या बाजूने वागत असतात. खरं तर भारतीय जनता पार्टीच्या लोकांना त्यांनी इथं यूज द्यायला नव्हतं पाहिजे. पोलिसांनी आंदोलन करायचं तर क्रांती चौकला करायचं, गुलमंडीवर करायचं, TV सेंटरला करायचं. हॉटेलसमोर काय आंदोलनाचे प्रकार आहे का?
तुम्ही म्हटलंय की पोलीस आयुक्तांना मी
आदित्य ठाकरे यांचा दौरा आहे,
हो, मी पोलीस आयुक्तांना रात्री फोन केला होता की सांगितलं होतं भारतीय जनता पार्टीनं अशा पद्धतीनं जर हॉटेल समोर केलं तर त्याला उत्तर दिलं जाईल.
रात्री फोन करून सांगितलं.
हे मी स्पष्टपणे पोलीस आयुक्तांना रात्री स्वतः फोन करून सांगितलेलं होतं, सांगितलेलं आहे, तुमच्या सगळ्यांसमोर सांगतो. असं असून ही जर पोलीस दखल घेणार नसेल तर मग पोलीससुद्धा सक्षम नाही किंवा पोलीस पक्षपाती असं माझं म्हणणं आहे.
आदित्य ठाकरे पैठण दौऱ्यावर आहेत, त्या ठिकाणी सुद्धा आता रस्त्याने किंवा त्या ठिकाणी संदीपान भुमरे यांचा मतदारसंघ आहे, तिथे जाता.
असू दे,
या आधी सुद्धा आदित्य ठाकरे यांना विरोध झालेला, ते सुरळीत होईल.
दौरा व्यवस्थित होईल. पोलीस नसतील आमच्या बाजूनं तर शिवसैनिकाची ताकद आहे सगळ्या ठिकाणी, आणि जो समोर येईल त्याचा चुराडा चुराडा होईल, एवढं क्लिअर सांगतो. ही धमकी आहे.
हिंसक वळण लागायला लागले दादा maharashtra त आज.
समोरच्याने आरेला तर कार्य उत्तर द्यावंच लागेल. आम्ही तर हात बांधून नाही बसणार ना. असं आंदोलन झालं तोंडावर पट्टीचं आंदोलन होतं, आम्ही तर हात पण बांधून बसणार नाही, तोंड पण बंद ठेवणार.
तुम्ही ज्यांना गद्दार म्हणता त्यांच्या सगळ्यांच्या मतदारसंघात आदित्य ठाकरेंचा दौरा आहे, काय भूमिका आहे त्याच्याबद्दल?
गद्दार आहेच ना, म्हणजे या जीवनभर त्यांच्या कपाळावर गद्दार म्हणणार राहणारच आहे गद्दारीचा ठसा. जीवनभर अजूनही खेड्यापाड्यात लग्नाकार्यात गद्दार आलाच म्हणतात यांना. ठीक आहे, ते निवडणुका जिंकत असतील, हरत असतील, पण तो गद्दार आलेच लोक म्हणतात, खोक्यावाले आलेच लोक म्हणतात. आणि वाटतं त्याच्याविरुद्ध लढा आमचा चालू आहे.
ज्या मतदारसंघात शिवसेना लढणार आहे तिथेच आदित्य ठाकरे झाले.
हां,
ज्या मतदारसंघात शिवसेना लढणार आहे तिथेच आदित्य ठाकरे दौरा आहे.
असं नाही, आता शहरातले आम्ही तिन्ही मतदारसंघाचा एक मेळावा केला, फक्त सिल्लोड काल पावसामुळे रद्द झाला. बाकी आम्ही सगळ्याच्या सगळ्या मतदारसंघात लढणार वगैरे असं काही नाही, आम्ही सगळ्याच्या सगळ्या मतदारसंघाचा दौरा करतो.
काल फोटोवरून चर्चेला उधाण आलेलं आहे. तुम्ही बाहेर विमानतळाचे आंदोलन करत होता, तुमचेच आमदार उदयसिंह राजपूत हे मोदींशी भेट घेत होते आतमध्ये.
हेट नाही, प्रोटोकॉल आहे, मी पण जाणार होतो.
भेट घ्यायला नव्हते गेले, ते प्रोटोकॉल आहे. आपल्या जिल्ह्यातल्या सगळ्या लोकप्रतिनिधीला बोलवलं होतं, मलाही बोलवलं होतं, पण मी आंदोलनावर गेलो नाही.
स्वागत कर.
माझ्या शेड्यूलमध्ये जाण्याचं होतं. जेव्हा उदयसिंग राजपूत पंतप्रधानाचं स्वागत करणं, मला वाटतं याला राजकीय घेऊ नये, कारण देशाचे पंतप्रधान आहे, ते आपल्या शहरात येतात, त्यांचं स्वागत करणं आमचं कर्तव्य असं मी तरी समजतो.
तो एक विरोधाभास होता
कोणता?
बाहेर तुम्ही आंदोलन
ठीक आहे ना, मी आंदोलन होतो म्हणूनच नाही आतमध्ये गेलो, नाही तर मी जाणार होतो स्वागताला.
बरं, शिवसेना भाजप ज्या पद्धतीने आज भिडले, आगामी निवडणुकांची नांदी म्हणायची आता ही?
काही समजायला हरकत नाही, असं समजायला काहीच हरकत नाही.
पुन्हा ती जुनी शिवसेना आणि रस्त्यावरचा राडा.
बघितलं तुम्ही?
याचा अर्थ फाईट तुमच्या दोघातच असणार आहे, भाजप आणि ठाकरे गटात.
टायगर अभी जिंदा है.
येस.
फाईट.
तर मनसे नेते संदीप देशपांडेने जितेंद्र आव्हाडांवर गंभीर आरोप केला आहे की बलात्कारी माणसाला सोडवण्यासाठी त्यांनी प्रेशर आणलं जुन्या प्रकरणात.
मला या प्रकरणाची माहिती नाही, कोणतं प्रकरण हेच मला माहिती.
दादा, हिंदी.